हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल इतका जबरदस्त पाऊस झाला आमच्याकडं, तर म्हणजे माझ्या आठवणीमध्ये ना तीन वर्षामध्ये पहिल्यांदा एवढा पाऊस झाला आहे आमच्याकडं. तर एवढा पाऊस होऊनसुद्धा आज पूर्ण असं शेतामध्ये पायसुद्धा भरत नाही, म्हणजे जमिनीला भरपूर ओढ होती आत्तापर्यंत, कारण तीन वर्षापासून सलग असं व्यवस्थित पाऊसच झालेला नव्हता. झाला तो अतिवृष्टी होऊन वाहून गेला आणि काल चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे, पण तरी अजूनसुद्धा जमिनीमध्ये पायसुद्धा भरत नाही आहे, इतकी अजून जमिनीला वड आहे. तर आणि खूप वारा वावदान होतं बरं का. तुम्हाला मागे दिसत असलं बघा आपला आंबा, म्हणजे हा आंबा आहे ना अजून उतरवलेच नव्हतं, दिसत असलं बघा मागं, नाही तर पूर्ण आंबे आहे ना पावसाने असे पूर्ण खराब होऊन गेलेले, खराब म्हणजे पडून गेले खाली. आणि सकाळीच दादा आला होता, दादाने नेलं एक घमीलं भरून आणि आता पुन्हा पडले. तर आता मी इथं गोळा केलेले, तर फक्त दहा ते पंधरा आंबे सापडले आता. आणि भरपूर आंबे होते, पण अगोदर पण वाऱ्याने भरपूर गळून गेले आणि आत्ता पण पावसाने भरपूर नुकसान झाले आंब्यांची, म्हणजे खराब होऊन गेले ते खाली पडून. मग खराब आंबे काही गोळा करून उपयोग नाही, तर त्याच्यामुळे खराब काही घेतले नाही, तर चांगलेच आंबे फक्त गोळा केलेले. आणि आज पण पूर्ण गरमट वातावरण आहे, उष्णता पण भरपूर आहे आज पण, आणि शक्यतो आज सुद्धा संध्याकाळी पाऊस येणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आता आनंद झालेला आहे, कारण पावसाची सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांनाच खरं पावसाची गरज आहे, बाकीच्या कोणालाच पावसाची गरज नाही आहे. कारण निसर्गाने साथ दिली तरच शेतकरी काहीतरी करू शकतो, कारण बाकीचा जो माल पिकवला त्याचं तर काही आपल्या हातात नाही आहे भावाचं, पण फक्त एवढंच आपल्या हातामध्ये आहे शेतकऱ्यांचं की पाऊस जर आला तर व्यवस्थितरित्या तो त्याची शेती करू शकतो. तर कालचा हा पाऊस आहे ना, भरपूर ठिकाणी पाऊस पडला बरं का हा कालचा. आणि आमच्या इथं म्हणजे आमच्या आसपास ना तीन किलोमीटर नांदूर मधमेश्वर म्हणून गाव आहे, तर तिथं भरपूर म्हणजे अगोदर पण एक वीज पडली आणि नंतर पण एक वीज पडली. तर देवाचीच कृपा, काहीतरी अनर्थ घडला नाही, परंतु वीज भरपूर मोठी पडली तिथं काल, म्हणजे मोकळ्या याच्यामध्ये पडली, त्याच्यामुळं काही एवढं हे झालं नाही. आणि आमच्याकडं पण खूप विजा वाजत होत्या काल, असं वाटत होतं की आपल्याकडं पण काहीतरी नुकसान होईल, पण काहीच नुकसान झालेली नाही आहे. आणि विजा पण एवढ्या वाजत होत्या, पण वीज बीज काही पडली नाही, कारण वारा भरपूर होता आणि पाऊस पण भरपूर होता. पण तिथं नांदूर मधमेश्वर म्हणून एक जे आपला मुक्या प्राण्यांवर म्हणा, कोणी कोणत्या माणसांवर म्हणा, जीवितहानी ही काहीच झालेली नाही आहे, त्याच्यामुळं पडली फक्त ती. आणि अशा नुकसानी पाऊस नाही पाहिजे, पाऊस असा व्यवस्थित पाहिजे, शांतरित्याने पाहिजे आणि वीज पाणी पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं वीज पाणी झालं तर आपल्या विहिरींना पण पाण्याचा फरक पडतो आणि पिकांना पण व्यवस्थित होऊन जातं. आणि जास्त जर असं सलग म्हणजे असं मग जास्त पाऊस जर झाला ना तर तो फक्त निबर जागाहून पाणी वाहून जातं. वीज पाणी झालं तर व्यवस्थित जमिनीची भूक भागती आणि पिकं पण व्यवस्थित होऊन जात्या. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं उष्णता बंद होती जमिनीमधली. उष्णता जर असली तर पिकं जळी पडत्या किंवा पिवळे पडत्या. आणि ज्यावेळेस जमिनीची उष्णता कमी होते ना वीज पावसाने, त्यावेळेस पिकं निरोग राहत्या आणि व्यवस्थित होत्या.
अजून पण याच्यावरून पाणी गळतंय बघा झाडावरून. म्हणजे रात्री ना रात्रभर काल चार वाजेपासून पाऊस चालू होता ना, तर पूर्ण सहा ते साडेसहापर्यंत फुल पाऊस होता आणि रात्रभर पूर्ण बारीक पाऊस चालू होता. तर सकाळचे आता वाजलेले फक्त अकरा आणि अकरा वाजेपर्यंत झाडावरती पाणी आहे अजून, म्हणजे भरपूर पाऊस. सकाळी सात वाजेपर्यंत पाऊस चालू होता बारीक बारीक, तर त्याच्यामुळे अजून झाडावर पूर्ण पाणी साचलेलं आहे. आणि आंब्यांची पण भरपूर नुकसान झाले, भरपूर आंबे पडलेले खाली, पण आता उपयोग नाही त्या आंब्यांचा, पण खराबच होऊन जातील ते. दादाने नेले ते काही निम्मे गोळा करून, पण फक्त निम्मे आंबे बाकी होते. म्हटलं चला थोडासा गरका देऊन पाहू, असले तर असले. आणि वालाला पण आपल्या मस्त झाले, तुम्हाला मागे दिसत असेल बघा झाडं. तर पावसामुळं भरपूर चांगलं झालेलं आहे वालाला पण, म्हणजे अजून एवढं पुरतं पाणी त्याला नव्हतंच नव्हतं म्हणजे असं पण म्हणता येणार नाही, आपल्या विहिरीतलं पाणी होतं पण जास्त काही त्याला जास्त पाणी पण चालत नाही. तर शेवटी निसर्गाचा जो पाऊस असतो ना त्याच्यामध्ये एक वेगळीच ताकद असते. थोडा जरी पाऊस झाला ना तरी पिकं अशी एकदम मस्त भरून येतात. तर आज त्याचा पूर्ण म्हणजे जो थोडा पिवळसरपणा होता ना, तर औषध पण मारलेले त्याला, आणि औषधाच्या नंतर जो पाऊस पडतो त्याच्या वरच्या पावसामध्ये जिएचं प्रमाण असतं म्हणतात, तर तसं त्याचं त्याला ते जिए भेटलेलं आहे, त्याच्यामुळे झाडं मस्त हिरवीगार झालेली आहे आपली मागून. एवढा पाऊस होऊन असं आहे ना, फक्त असं सावलीचं वातावरण होतं बरं का, म्हणजे असं वाटत नव्हतं एवढा पाऊस होईल असं, कारण हवा वगैरे काहीच नव्हतं आणि ग गरमी पण नव्हती एवढी, पण अचानक भयानक हा एवढा पाऊस आलेला आहे आपल्याकडं. जवळच्या जवळच्या गावांना आहे ना दोन तीन दिवसापासून भरपूर पाऊस होत होता, पण आपल्याकडं काही झाला नव्हता अजून. तर बघा तुम्हाला मागं पूर्ण आपला वाल हा क्लीन झालेला आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की वाल निंदायला सुरुवात करायची आणि त्या दिवशी केली पण होती. पूर्ण दोन दिवस गेले आपल्याला हा वाल निंदायला, म्हणजे दोघंच होतो आम्ही, पोरं शाळेत गेलेले होते, कारण एकाचा चालू आहे अकॅडमीचा क्लास आणि एकीचा चालू आहे दहावीचा क्लास, तर त्याच्यामुळं दोघांनीच निंदला तो. तर दोन दिवसामध्ये आमचा पूर्ण होऊन गेला, मागं पूर्ण दिसत असेल बघा तुम्हाला. म्हणजे अगोदर याच्यामध्ये वाल आहे का गवत आहे हेच कळत नव्हतं, तर आता पूर्ण व्यवस्थित निंदलं आहे. आणि आज बुधवार आहे, तर आज पूर्ण आपला तेवीस दिवसाचा वाल झालेला आहे. तर तेवीस दिवसामध्ये एवढी वाढ झालेली आहे तिचीवाली, तर तुम्ही बघू शकता मागं. आणि पूर्ण असं वावर एकदम छान झालेलं आहे. आपण म्हणतो ना हात फिरे फिरे तिथं लक्ष्मी फिरे, तर खरं तसंच आहे. जुने लोक जी म्हण सांगून गेले ना, तर ते खरंच अनुभवातूनच बोलत होते.
तर तेवीस दिवसामध्ये म्हणजे काही काही ते खरं गवत जास्त असल्यामुळं थोडेसे ते वेल कमी वा वाढ झाली, नाहीतर ज्या ठिकाणी मोकळं होतं त्या ठिकाणी पूर्ण वेलाने वाल हे सो वेल सोडलेले. तर अजून दोन तीन दिवसामध्ये त्याला टोकरं लावून आणि तारी ओढून पूर्ण त्याचा असा मंडप क करणार आहे आपण. तर त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवील पुढं. तर तुम्हाला हे बघ मागं इकडे हे झाड दिसत असेल बघा, तर हे ना मागच्या वर्षीचं झाड आहे बरं का. मागच्या वर्षी पण याच ठिकाणी वाल होता आपला. तर ते मागच्या वर्षीचं झाड आहे, पण थोडंसं मधी आहे, त्याला फुलं लागले नाही त्याच्यामुळे ते ठेवलेलं आहे. म्हटलं जोपर्यंत आपल्याला अडचण नाही ना औषधं वगैरे मारायला तोपर्यंत राहून देऊ. ज्यावेळेस आपल्याला अडचण होईल म्हणजे जेव्हा याची वेलवरती जातील ना त्यावेळेस तो वेल काढायचा आहे आपल्याला. तर तुम्हाला मी त्याला किती छान फुलं लागलेले ते बघा. पूर्ण तेवीस दिवसाचा वाल आहे हा. तर आणि आत्ताशी वाल ओळखू येतो त्याच्यामध्ये वाल आहे असं, नाही तर गबाळ्याने खूप पॅक झालेलं होतं ते. आणि वातावरण तर बघा पूर्ण पावसाचं वातावरण आहे, म्हणजे पावसाला यावर्षी खूप लवकर सुरुवात झालेली आहे. आणि कदाचित मागच्या वेळेस पडला वल्ला कोरडा दुष्काळ आणि या वर्षी का ओला दुष्काळ पडतो की काही सांगता येत नाही. तर बघा याला पूर्ण असे छान फुलं लागलेले आहे वालाला, त्याच्यामुळं म्हटलं. आणि त्याच्यानंतर नाही बघ हे वालाचे असे शेंडे जर मारले ना तर शेंगा लागतात याला. म्हणजे वालाची कामगिरी एवढीच आहे की त्याला शेंडे खूप येतात, तर शेंडे कट करायला लागतात. आणि ज्यावेळेस आपण शेंडा कट करतो ना त्यावेळेस लगेच क शेंगा लागतात त्याला. इथं मग इकडं पण लागलेले बघा, म्हणजे मागच्या वर्षीचं झाड आहे हे. आणि मग एक तर तुम्हाला एका व्हिडिओ मी दाखवलं होतं बघा, कांदे लावलेले, तर ते कांदे पण आपले मस्त झालेले, लाल कांदे बरं का हे. हे बघा एक साईडने लावून दिलेले होते त्यांनी, पावसाने छान झालेले कांद्याची भाजी पण, म्हणजे शेतकऱ्याचं काहीच वायाला जात नाही. आणि लाल कांदे ना म्हटलं फेकून देण्यापेक्षा आहे ना असे जर लावून दिले तर भाजी पण होईल व्यवस्थित. तर बघा छान भाजी पण झालेली आहे आपली.
आणि शेतकरी हा असा एकमेव प्राणी आहे की तो कधीच उपाशी राहू शकत नाही, कारण काही का होईना त्याचं जुगाड हे त्याच्यामध्ये चालूच असतं आपल्या शेतीमध्ये. तर इथं मी कांदे पण लावलेले, तुम्हाला मागं मी दाखवले होते एक व्हिडिओमध्ये की कांदे लावलेले आहे असं. तर छान झालेले कांदे पण आपले मस्त. अजून दोन तीन दिवसामध्ये नक्कीच भाजीवर येईल आणि भाजी केली की तुम्हाला मी दाखवेल त्याची कशी भाजी के करतोय आपण असं. तर पूर्ण तुम्हाला वाल दिसलाय मागं, तर कमेंटमध्ये नक्की सांगा वाल कसा वाटला आपला. आणि आज पूर्ण तेवीस दिवसाचा आहे बरं का, तेवीस दिवसाची वाढ आहे आपल्या एवढ्या वालाची ही. ते मी तुम्हाला मागं तर मिरच्या पण आपल्या छान झालेल्या आहे इथं. आणि त्या दिवशी मी कालचा पावसाचा व्हिडिओ टाकलेला आहे, नंतर त्याला खूप छान प्रकारे प्रतिसाद भेटला आहे. तर असंच सपोर्ट करा, असंच प्रतिसाद द्या आपल्या व्हिडिओला, कारण शेतकरी व्हिडिओ आहे आपलेवाले. तर त्या दिवशी न म्हणजे वीज पडली त्या पावसामध्ये, तर त्या विजेने ना म्हणजे दुसरं काही जीवितहानी नाही झाली, पण ज्या माणसाच्या शेजारी पडली ना तर तो माणूस तर वाचला, म्हणजे देवाचीच काहीतरी कृपा तो माणूस वाचला. पण त्याची आपण स्मरणशक्ती जी म्हणतो तर ती स्मरणशक्ती गेलेली आहे, म्हणजे त्याला ऐकू पण येत नाही आणि आपण जे काही बोलतो ना ते पण त्याला कळत नाही. तर नशीब त्याचं वाचला, पण असं नको घडायला नको होतं. पण निसर्ग आहे, निसर्गापुढं काही कोणाला जाता येत नाही. आणि विजा भरपूर होते बरं का त्या दिवशी, पण असं वाटत होतं कुठंतरी पडल. आणि इतका मोठा आवाज झाला, म्हणजे आमच्यापासून फक्त तीन किलोमीटर आहे, त्याच्यामुळं आहे ना भरपूर विजा होत होत्या. तर बिचाऱ्याला चांगलं येवो, लवकर ऐकायला येवो. चला तर मग व्हिडिओची एंडिंग इथंच करते मी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.